Manoj Jarange पाटलांच्या या भव्य मोर्चामध्ये छत्रपती शिवरायांचा मोठा अश्वरूढ पुतळा जो आहे तो या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर हा 12 फुटाचा अश्वरूढ पुतळा जो आहे तो खुलताबाद या ठिकाणाहून आणण्यात आलेला आहे. हा मोर्चाच्या समोर जो आहे तो छत्रपती शिवरायांचा पुतळा असणार आहे आणि त्याच्या मागे हा संपूर्ण मराठ्यांचं वादळ जे आहे ते या शिवरायांच्या पुतळ्याच्या मागे चालणार आहे. आपण जर बघितलं खुलताबाद या ठिकाणाहून हा पुतळा या ठिकाणी आणण्यात आलेला आहे आणि Mumbai पर्यंत हा पुतळा जो आहे तो या मोर्चामध्ये असणार आहे आणि समोरून या पुतळ्याला ठेवण्यात आलेला आहे आणि याच्या मागच्या बाजूला मनोज जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा बांधव जे आहे ते या ठिकाणी चालत Mumbai च्या दिशेने जाणार आहे.
व्यवस्थित लाईन करा समोर. धन्यवाद.
आता हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव जर आपण या ठिकाणी पाहिलं तर हे संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी Antarwali Sarathi मध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी उजव्या साईडला जर आपण बघितलं तर भगवे झेंडे घेऊन या ठिकाणी मोठ्या संख्येनं मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेला आहे.
समोरचे झेंडेवाले, समोरचे झेंडेवाले, त्याच्या पुढचे
हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव आता Antarwali Sarathi दाखल झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये Mumbai च्या दिशेने सगळे मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी कूच करणार आहेत.
माणसाचे पाय दिसू द्या. हा, चला.
Ravi Jaiswal, News18 Lokmat, Antarwali Sarathi.